कधी आयुष्य इतकं उद्ध्वस्त होतं की चारही बाजूंनी अंधार असतो. कोणीच साथ देत नाही, न नातं, न माया, न पैसा. ही गोष्ट आहे एका अशा क्षणाची जिथे माणूस संपलाच असतो. जग हसतं, लोक अपमान करतात, दार बंद होतात, पण एक दार असतं जे स्वामीच्या कृपेचं दार असतं. ही कथा आहे त्या दाराने आयुष्य कसं बदलतं याची. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण हे भक्तीचं दार आहे. आम्ही आमच्या चॅनलवर स्वामी समर्थांचे संदेश, प्रेरणा, सत्यकथा, विचार दररोज घेऊन येत असतो. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचा प्रत्येक व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर स्वामी समर्थांचा आशीर्वाद शोधत असाल, त्यांची कृपा तुमच्यापर्यंत पोहोचावं असं वाटत असेल तर तुम्ही बरोबर व्हिडिओवर आला आहात, कारण हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. स्वामी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपल्या भक्ताशी भेट देत असतात, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून संवाद साधत असतात. कधी एखाद्या आजीच्या रूपात येतात तर कधी एका लहान मुलाच्या रूपात, कधी एका मावशीच्या रूपात येतात तर कधी एका दादाच्या रूपात, आणि अशा रूपात येऊन आपली सहज मदत करून जातात आणि असा काहीतरी संदेश देऊन जातात की जो त्या क्षणी आपल्याला खूप महत्त्वाचा असतो आणि खूप धीर दिलेला असतो आणि त्या संकटातून, त्या परिस्थितीमधून आपल्याला बाहेर निघण्यासाठी मदत करतो. तुमच्यासोबत देखील असेच झाले आहे का? जर खरंच तुम्हाला देखील हा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. एका खेडेगावातील एका झोपडीत एक गरीब मोलकरणीचा मुलगा नामदेव. घरात ना वीज, ना पंखा, ना पंख्याची आशा. आई झाडू पोछा करत रात्रंदिवस कष्ट करत होती आणि नामदेव स्वप्न बघत होता, शिक्षण घेऊन आपल्या आईसाठी पक्कं घर उभारायचं. पण आयुष्य त्याचं सोपं नव्हतं. त्याचा पहिला संघर्ष असा होता की त्याची उपासमार व्हायची. नामदेवच्या घरी अनेकदा अन्नाचीच भ्रांत असे. शाळेत जाताना पोट रिकामं असायचं आणि डोळ्यात पाणी. एक दिवस त्यानं आईला विचारलं, आई, आपलं नशीब इतकं का गं खराब आहे? आपण एवढं का झिजत राहायचं? बाळा, नशीब लिहायला एकच व्यक्ती सक्षम आहे आणि तो म्हणजे स्वामी समर्थ. त्यांच्यावर श्रद्धा ठेव. त्या रात्रीच आईने एक छोटासा फोटो काढून दिला स्वामी समर्थांचा. म्हणाली, या फोटोत शक्ती आहे, रोज त्यांना पहा आणि सांग, स्वामी मला प्रकाश दाखवा. स्वामी समर्थ आपल्या भक्ताशी प्रथम संवाद कसे करतात, म्हणजेच नामदेवशी प्रथम संवाद कशा प्रकारे करतात. त्या रात्री नामदेव झोपला आणि त्याच्या स्वप्नातच एक तेजस्वी आकृती उभी राहिली.
स्वामी बोलतात, बाळा, रडतोस का रे? अरे आम्ही आहोत की, फक्त एक वचन दे, कधीही हार मानू नकोस. नामदेव आश्चर्यचकित होऊन, स्वामी तुम्ही खरंच आला आहात का? हो, आजपासून तुझ्या प्रत्येक पावलामागे मी आहे, पण पाय तुलाच टाकायचेत. 10वीचा निकाल लागायला फक्त एक आठवडाभर होता आणि नाव नोंदवायला फी भरायची होती 500 रुपये. आईकडे काहीच नव्हतं. रडत बसलेल्या नामदेवाला आईने फक्त एवढंच सांगितलं, स्वामींना सांग. नामदेव रात्रभर फोटो समोर ठेवून एकच प्रार्थना केली, स्वामी तुम्ही मदतीला या, नाही तर माझं स्वप्न तिथंच थांबेल. दुसऱ्या दिवशी शाळेच्या ऑफिसमध्ये एक अनोळखी गृहस्थ आला आणि म्हणाला, मी एका संस्थेच्या वतीने मदतीस आलोय, नामदेव पाटील याची फी भरायची आहे. स्वामींनी दुसऱ्यांदा नामदेवाशी संवाद केला. त्या रात्री नामदेव पुन्हा स्वप्नात विचारलं, स्वामी तुम्ही मदत केली का? स्वामी बोलतात, हो रे, पण आठव, माझी मदत नेहमी येते, पण विश्वास पाहिजे. तू ती श्रद्धा ठेवलीस म्हणून मी आलो. 3 वर्षानंतर नामदेव आता पदवीधर झाला होता. एका मोठ्या कंपनीत इंटरव्ह्यूला गेला. इंटरव्ह्यूने विचारलं, तू इतक्या गरीब परिस्थितीतून येऊन हे कसं साध्य केलंस? नामदेवच्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या आईचा श्रम आणि स्वामींचा वरदहस्त हाच माझा बायोडाटा आहे. 5 वर्षानंतर नामदेव आता एका मोठ्या कंपनीचा ऑफिसर झाला होता. त्याने पाहिलं आणि सर्व परिस्थितीतून तो बाहेर निघाला होता. पहिलं पगाराचं पाकिट आईच्या हातात दिलं आणि तिच्या पायांवर डोकं ठेवलं. त्या छोट्याशा घरात स्वामींचा फोटो आज सुद्धा तोच होता, पण आता त्यात एक नवीन तेज दिसत होतं, विश्वासाचं तेज. नामदेव बोलतो, आई हे सगळं तुझ्या आशीर्वादामुळे आणि स्वामींच्या कृपेने शक्य झालं. आईच्या डोळ्यातून अश्रू येतात. स्वामी आहेत म्हणून आपण आहोत बाळा. स्वामीच्या कृपेने नामदेवाला नोकरी लागली. पगार कमी होता, पण मनात समाधान होतं. स्वामी आहेत म्हणजे आता काही कमी पडणार नाही. पण आयुष्य थांबत नाही ना. एका दिवसात कंपनी बंद झाली. पगार थकला, घरच्यांना काहीच सांगता आलं नाही. आईचं औषधही संपलं आणि घरात फक्त 2 चपात्या. त्या रात्री नामदेव शांत होता, पण त्याच्या डोळ्यात पाणी होतं. स्वामींच्या फोटोपुढे बसून त्याने फक्त एवढंच म्हटलं, स्वामी पुन्हा अंधार आलाय, आता काय करायचं? त्या रात्री स्वप्नात स्वामी पुन्हा आले आणि म्हणाले, बाळा, अंधार हे तुमचं नाही, तो माझं आहे. तू चालायला लाग, मी प्रकाश देईन. सकाळी उठल्यावर त्याचं मन पूर्णपणे बदललं होतं. तो थेट एका मंदिरात गेला.
स्वतः हातात झाडू घेतला, माजलेली जागा स्वच्छ केली, विनामूल्य सेवा करायला लागला. एक भजन मांडलं, स्वर कापत होते पण स्वामींच्या ओव्या ओठांवर आल्या. अनाथांचा नाथ तो समर्थ, गिरीधर हा गजर समर्थ. त्या मंदिरात आलेले एक उद्योगपती मंत्रमुग्ध झाले. त्यांनी विचारलं, तू काय करतोस? नामदेव डोळे खाली घालून सांगितलं, मी नोकरी करत होतो साहेब, आता स्वामींची सेवा करतोय. साहेब हसले आणि म्हणाले, आमच्या ऑफिसमध्ये तुझ्यासारख्या माणसाची गरज आहे, उद्यापासून कामाला ये. या क्षणाने नामदेवाच्या आयुष्यात पुन्हा एक नवं पर्व सुरू झाले. भक्तांनो, ही गोष्ट फक्त नामदेवाची नव्हे, ही तुमची सुद्धा गोष्ट होऊ शकते. तुम्ही कुठे अडकले असाल, कर्जात, आजारात, एकटेपणात, स्वामी समर्थांच्या चरणी जा. ते म्हणतात, भक्त संकटात असो की अडचणीत, मी त्याच्यासोबत असतो, फक्त तो मला हाक मारू दे. तर भक्तांनो, स्वामींना हाक मारा, पण त्याआधी त्यांच्यावर अढळ विश्वास ठेवा. एवढा विश्वास ठेवा की एखादं खूप मोठा संकट तुमच्या आयुष्यात आलेलं आहे, पण तुम्ही बोलाल की माझे स्वामी आहेत, हे पण तरून जाणार. आणि नक्कीच अनुभवावरून सांगते, त्या संकटातून तुम्ही नक्कीच पार व्हाल. काही दिवस त्रास नक्कीच होणार, कारण जीवन हे असंच असतं. पण त्या त्रासामध्ये देखील तुम्ही स्वामींना आठवा, तुमचा तो त्रास फुलासारखा होईल, तुम्हाला एक नवीन हिंमत येईल. आणि ती हिंमत कुणी दिली तर ती हिंमत स्वामींची असते. कुठून तरी मदतीचा हात येईल, तो हात कुणाचा असेल तर स्वामींचा हात असणार आहे. हे असं माझं म्हणणं नाही, तर लाखो भाविक ह्या अनुभवातून गेलेले आहेत, त्यांना ह्यांची साक्ष पटलेली आहे. जर तुम्हाला देखील असाच अनुभव आलेला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असे स्वामींचे विचार दररोज घेऊन येत असतो. स्वामींच्या.